कोणाची जाणार कॅप्टन्सी, कोण जाणार कॅप्टन्सी पदातनं बाहेर, घरामध्ये कोणाची होणार भांडणं, झाली कोणाची भांडणं, कोणा कोणात फूट पडली आहे, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर नमस्कार मंडळी, मी तुमचाच लाडका चेतन रवींद्र सोनवणे पुन्हा एकदा तुमचा आपल्या या लय भारी शो मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओ. त्या त्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असणार तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ गुलीगात बुक्कीगात टेंगुळ बाई काय प्रकार या प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सुरू करूया आपल्या आजच्या कारनाम्याला. काल घरामध्ये घडलं असं, घरामध्ये कॅप्टन्सीचा टास्क झाला. एपिसोड तुम्ही बघितला असणार नाही असणार, मी आम्हाला तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, कारण मी यासाठीच तुमच्याकडे येतो. सर, कालच्या एपिसोडमध्ये कॅप्टन्सीचा टास्क होता. कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये झालं काय, <coughs> जादुई बाहुले आणि जादुई ससा असे दोन प्रकार होते. सो जादुई बाहुल्यामध्ये सगळ्यांना बाहुले टांगायचे होते. सो काही लोकांनी बाहुले बनवले, काही लोकांनी बाहुले प्रोटेक्ट केले आणि काही लोकांनी बाहुले उडवले. सो असं करत करत पहिल्या टास्कमध्ये संग्राम भाऊ आणि अभिजित दादा यांना अरबाजने गुलीगत धोका दिला आणि त्यांना दोघांना कॅप्टन्सीमधनं बाहेर काढलं. हा कालचा गेम होता. कालच्या टास्कमध्ये आपल्याला मारा म्हणजे मारामार नाही, अशी हाणामोडी एकदम जबरदस्त बघायला भेटली. कारण हे लोक फक्त एकमेकाला खेचत होते, ओढाताण करत होते. बजर वाजवायला काय, ते पाऊस ते कापूस भरायला काय, ते बावले बनवायला काय, हे त्यांचं चाललं होतं एकदम जोरदार. आणि त्यामध्ये खूप काही होडाताणी पण झाली आणि कोणाला इजा झाली नाहीये जेवढं ते बघायला भेटले कालच्या टास्कमध्ये, कालच्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काय बघायला भेटेल हे पण मी सांगतो. त्याआधी घरामध्ये ना कोथिंबीरवरनं वाद झाला. सर्वात मोठा वाद आहे भाई हा पूर्ण इंडियाचा. म्हणजे कोथिंबीरवरनं वाद म्हणजे आयुष्यामध्ये पहिल्यांदा ऐकलं मी, कोथिंबीरवरनं वाद पण होतात. झालं असे, चुकी वर्षा त्यांची होती तिथे, सगळ्यांनी ते अग्री केलं आणि ते वर्षा त्यांनीच अग्री नाही केलं. झालं हे होतं, वर्षा त्यांनी चांगली कोथिंबीर डस्टबिन मध्ये टाकली आणि निकीने ते बघितले. निकी बोलली की कोथिंबीर चांगली आहे तर तुम्ही ते चुकीचं करताय. तिने त्यांना सांगितलं, पण ते त्यांना ते त्यांची चुकी होती, त्यांना ती मान्य नव्हती करायची. सो त्यांनी तो पकडून ठेवला आणि मग पॅडी दादा त्यांच्यामध्ये वाजलं. पॅडी दादांनी गमतीत बोललं असणार, पण त्यांना असं ते चुकीचं वाटलं म्हणून त्यांनी ती गोष्ट धरली आणि घरामध्ये खूप मोठा वाद झाला, खूप मोठा वाद झाला की असं तसं, मला तो असं बोलला, मला ती तसं बोलली, हे ते अलना फलना ढलना. सो तो झाला वाद कोथंबीर वरून. हा सर्वात मोठा बिग बॉसचा म्हणजे टीआरपी डायरेक्ट दहा प्लस घेऊन जाणार आहे असा तो वाद होता. <laughs> कोथंबीर वरून वाद. हसण्यावारी घेतो मी पण, तुम्ही पण घ्या हसण्यावारी. असा आपल्याला घरात बघायला भेटलं. याच्या व्यतिरिक्त काय नाही बघायला भेटलं कालच्या एपिसोडमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये दनाना आपल्याला बघायला भेटणार आहे. ठनाना, नॉट दनाना, ठनाना, ठनाना असं बघायला भेटणार आहे. जान्हवीला दुसऱ्याच राऊंडमध्ये बाहेर काढले या लोकांनी, कारण त्यांनी ऐकलंय आपल्या लाडक्या निकिताईचं.
निक्कीने सांगितले की मला जान्हवी गेमच्या बाहेर पाहिजे, कॅप्टन्सी टास्कमध्ये नकोय. त्यामुळे जान्हवी थोडी रुसली आहे. जान्हवी आपल्या वैभव आणि अरबाजला सांगते की तुम्ही तिचा ऐकून गेम खेळताय का, मग मी तुझी तुमची फ्रेंडशिप तिच्यामुळे का माझ्यासोबत, तुम्ही मला टास्कमधून बाहेर काढलं तर मग तुम्ही तिचं ऐकून काढलं का? तिला तो खूप मोठा राग आलाय आणि ती तो राग बदला घेणार, कारण जान्हवी आता सुधारली आहे आणि ती चांगला खेळ खेळायला तिने सुरुवात केली आहे. सो तिचा तो राग ती आता काढणार यांच्यावर मस्त पद्धतीने, हे आपल्याला बघायला भेटेल. याच्यासोबतच अंकिताने टिंबटिंब काय बोलले त्याच्याबद्दल आपल्याला बघायला भेटणार आहे. हे थोडं इंटरेस्टिंग आहे. टिंब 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 काय आहे ते आपल्याला बघायला भेटणार आहे. नेमकं ते काय टिंब टिंब आहे ते आपल्याला दिसेलच. त्यानंतर आपल्याला बघायला भेटणार आहे आजच्या टास्कमध्ये घोडाताणी झाली आहे संग्राम दादा आणि आपलेच लाडके अरबाज, त्या दोघांमध्ये संग्राम दादाला तो दाखवत होता आपली ताकद. संग्राम दादा बोलले की तुला ताकदच दाखवायची ना, ये बाबा साईडला, तुला ताकद दाखवतो. अरे तो युनिव्हर्स माणूस आहे, तू त्याच्यासमोर ताकद दाखवायचे प्रश्न दाखवतोय. त्याची बॉडी बघ, तुझी बॉडी बघ राजा. काय अरबाज माणूस बघून तर लढ रे मित्रा, तुला माहिती आहे ना काय, तेरे को पता है ना क्या है क्या नाही है तुझ्याच भाषेमध्ये असं. सो हे दोघांचं काय आपल्याला बघायला भेटणार आहे. सूरज दादा आपले आता टीम चेंज केली. सूरज दादांनी पॅडी दादांसोबत फिरत होते, आता त्यांनी टीम चेंज करून संग्राम दादासोबत फिरतायत. आता त्यांचा नेमका कोणता गेम आपल्याला बघायला भेटेल इंटरेस्टिंग ते आपण बघू लवकरात लवकर. घरामध्ये अजून एक टास्क म्हणजे जो कॅप्टन्सीचा टास्क हा जो संपणार आहे त्याच्यानंतर अजून एक टास्क होणार ज्याच्यामध्ये फायनल कॅप्टन घराला भेटणार. त्या त्या टास्कमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आर्याने हिला बुक्कीत टेंगूळ दिलेलं आहे <laughs> निक्कीला. आणि त्या बुक्कीत टेंगूळमध्ये आर्याने निक्कीने तो धरून बसला की हिला घराच्या बाहेर हाकला नाहीतर बघा काय करायचं ते. सो आर्याने मारलं की नाही मारलं हे आपल्याला बघायला भेटेलच, पण त्याआधी आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं का नाही केलं हे तुम्ही आधी बघा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल. आज गणपती बाप्पाचं विसर्जनाला गेलो होतो, मस्त विसर्जन झालं. तोपर्यंत तुमची रजा घेतो. शुभरात्री. Thank you so much for watching Filmy Bhai. Love you all. Jai Shivray.